आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
राज्यभरात महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. राज्यातील 29 महापालिकांमध्ये निवडणूक होत आहे. ही महापालिका निवडणूक म्हणजे मिनी विधानसभा निवडणूक मानली जाते. या निवडणुकीतून राज्याचा नेमका मूड काय आहे ते समजतं. महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज शेवटचा दिवस होता. त्यामुळे आजच्या दिवशी प्रत्येक पक्षांमध्ये प्रचंड राडे झालेले बघायला मिळाले. अनेक ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी पक्षाकडून उमेदवारीचं तिकीट न मिळाल्याने गोंधळ घातल्याचं बघायला मिळाले. या निवडणुकीत आणखी एक महत्वाची गोष्ट बघायला मिळाली. निवडणूक जाहीर झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक महापालिका निवडणुकांमध्ये भाजप शिवसेनेची युती होईल असं जाहीर केलं होतं. पण प्रत्यक्षात अनेक ठिकाणी भाजप आणि शिवसेनेच्या या महायुतीत फूट झाली. विशेष म्हणजे अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत याबाबतच्या घडामोडी घडल्या. काही ठिकाणी भाजपने महायुतीच्या जागा वाटपाबाबत ताटकळत ठेवल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात आला. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार राज्यातील एकूण 15 महापालिकांमध्ये शिवसेना आणि भाजपची युती तुटली आहे. पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नांदेड, अमरावती, मालेगाव, अकोला, मीरा भाईंदर, नवी मुंबई, धुळे, उल्हासनगर, सांगली, जालना, पिंपरी चिंचवड, लातूर या शहरांमध्ये शिवसेना आणि भाजपची युती तुटली आहे. अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. या सर्व ठिकाणी अत्यंत नाट्यमय अशा घडामोडी घडलेल्या बघायला मिळाल्या. पण अखेर शेवटपर्यंत दोन्ही पक्षांचं नेत्यांचं युतीबाबत एकमत होऊ शकलं नाही. त्यामुळे या 15 महापालिकांमध्ये युती तुटल्याचं सध्याचं चित्र आहे.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.